आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहत आहात न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्या, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. पुण्यातील राजा दिनकर केळकर संग्रहालयाच्या विस्तारित कामाला गती देण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात बैठक पार पडली आहे. बावधन बुद्रुक येथील 6 एकर जागेत आंतरराष्ट्रीय दर्जाचे भव्य संग्रहालय उभारण्यासाठी नामांकित आर्किटेक्चर नेमणं, निधीची तरतूद करणं तसेच नव्यानं उभारल्या जाणाऱ्या म्युझियम सिटीला राजा दिनकर केळकर यांचंच नाव कायम ठेवण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आल्याची माहिती आमदार हेमंत रासने यांनी दिली आहे. नागपूर येथील बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणी संग्रहालयात आता आफ्रिकन सफारी अनुभवता येणार आहे. आफ्रिकन सफारी विकसित करण्यासंदर्भात काल मुख्यमंत्री आणि वनमंत्री गणेश नाईक यांच्या उपस्थितीत गोरेवाडा झू आणि नॅशनल बिल्डिंग कन्स्ट्रक्शन कॉर्पोरेशन यांच्यात सामंजस्य करार करण्यात आलाय. प्राणी संग्रहालयातील सुमारे 63 हेक्टर जागेवर आफ्रिकन सफारी विकसित करण्यात येणार असून सुमारे 22 आफ्रिकन प्रजातींचा समावेश या विभागात असणार आहे. ऊन, वारा, पावसात शेकडो मैलांचा प्रवास करत लाखो वारकरी दरवर्षी आषाढी एकादशी निमित्त विठ्ठलाच्या भेटीसाठी पंढरपूरच्या दिशेनं निघतात. या वारकऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी यंदा महाराष्ट्र शासनानं महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. वारी दरम्यान कोणत्याही अपघातात वारकऱ्याचा मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियांना सरकारकडून 4 लाख रुपयांची मदत दिली जाणार आहे. या संदर्भातले नवे परिपत्रक महसूल विभागानं काल जारी केले. संपूर्ण विश्वात शांती आणि सद्भावना निर्माण व्हावी याकरिता श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती मंदिरात ट्रस्टच्या वतीनं 21 दिवसांचा अतिरुद्र महायाग होणार आहे. यामध्ये तब्बल 65 ब्रह्मवृंद सहभागी होणार असून 5 ते 25 जुलै दरम्यान दररोज दुपारी 1 ते सायंकाळी 7 या वेळेत हा महायाग होणार असल्याची माहिती ट्रस्टकडून देण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्याचे साम्राज्यात रूपांतर करणारे अजेय योद्धा थोरले बाजीराव पेशवे यांचा खडकवासला येथील राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी म्हणजेच NDA येथे भव्य अश्वारूढ पुतळा उभारण्यात आलाय. या पुतळ्याचा अनावरण समारंभ येत्या शुक्रवारी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते होणार आहे. भारतीय रेल्वेने रेलवन हे एक नवीन सुपर ॲप लॉन्च केलंय. प्रवासी सेवांच्या सर्व सुविधा आता एकाच प्लॅटफॉर्मवर उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं हे ॲप विकसित करण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. IRCTC याच्या आरक्षित, अनारक्षित आणि प्लॅटफॉर्म तिकिटांचे बुकिंग तसेच PNR, कोचची स्थिती, रेल्वे मदत आणि प्रवास अभिप्राय यासारख्या सर्व सुविधा या ॲपमध्ये उपलब्ध असणार आहेत.
केंद्र सरकारनं 1 जानेवारीपासून भारतात उत्पादित होणाऱ्या एंट्री लेव्हल दुचाकी वाहनांसाठी अँटी लॉक ब्रेकिंग सिस्टीम असणं अनिवार्य केलंय. यामध्ये इलेक्ट्रिक बाईक्स आणि स्कूटरचाही समावेश आहे. अँटी लॉक ब्रेकिंगमुळे अचानक ब्रेक लावल्यास वाहन घसरण्यापासून वाचतं आणि अपघातही घडत नाही. भारताच्या महिला क्रिकेट संघाची उपकर्णधार स्मृती मंधानाला ICC T20 फलंदाजांच्या क्रमवारीत बढती मिळाली आहे. इंग्लंड विरुद्धच्या पहिल्या T20मध्ये शतक झळकवल्यानंतर ती आता क्रमवारीत तिसऱ्या स्थानावर पोहोचली असून 112 धावांच्या खेळीमुळे मंधानाला कारकिर्दीतील सर्वोत्तम 771 रेटिंग गुण मिळाले. ICCच्या एकदिवसीय क्रमवारीतही स्मृती अव्वल क्रमांकावर कायम आहे. या बातमीसह न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्यांमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा News Uncut.